नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा संत्रा झाडाची टॉप मारणे म्हणजे वरून हाफ कटिंग करणे, 2 ते 3 फूट मारणे कसं असते, हे अशा प्रकारे कटिंग इथं सुरू आहे. हे बघा, हे झाड झालेलं आहे. अशा जाड जाड फांद्या आपण कट केलेलं आहे आणि कट तुम्ही बघू शकता, तिरका कट घेतलेला आहे. तिरका कट हा नवीन फुटवा चांगला निघण्यासाठी चांगला असतो. बऱ्याच ठिकाणी तिरका कट घेतलेला आहे. बघा पुढचं झाड, हे पण झाड झालेलं आहे. आता हे झाड अशी कटिंग का केली, हे बघा, इतक्या आपण मोठ्या मोठ्या फांद्या, हिरवा पाला कमी केलेला आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की अशी कटिंग केल्यानंतर बाग कमी फुटेल किंवा नाही फुटणार, एक वर्ष गॅप घेईन. आपण याला जो फुटवा ठेवलेला आहे, हिरवा पाला, त्याला फळकाडी वगैरे जे दिसते तुम्हाला, हे जे ठेवली आहे याला 100% ताण बसून फुले येणार. हे बघा, आणि जे जिथून कट बसला तिथून ते हळूहळू पुढच्या पावसाळ्यामध्ये वाढून परत याचा घेर तयार होणार चांगला, एकदम नवीन जीवन भेटल्यासारखं झाडाचं कंडिशन होते. तर ह्याच बागेमध्ये आपण मागच्या वर्षीसुद्धा एक प्रयोग केला होता. मागच्या वर्षी याच्यातले जवळपास एक पण 30-35 झाडं असे केले होते कटिंग, आणि त्याचा आता इफेक्ट काय झाला आहे ते आपण बघूया. म्हणजे हे बघा, आता हे झाड आहे, हे झाड जे आहे आपण मागच्या वर्षी कट केलेलं आहे आणि मागच्या वर्षी कट केल्यानंतर ह्या झाडाची रुंदी, घेर, हाईट, पाल्याची संख्या किती एकदम जबरदस्त झाली ते तुम्हाला बघता येईल. आणि हे झाड जे आहे हे मागच्या वर्षीचं झाड आहे. बघा, ह्या दोन झाडातला गॅप बघा, त्याच्यानंतर हिरव्या पाल्याची संख्या. यावर्षी याच्यामध्ये थोड्या प्रमाणात माल आलेला होता आणि तो इतका साईजला इतका जबरदस्त होता की सगळा पोला माल. काही फळं सनबर्निंगने आता तुम्हाला दिसते खराब झालेले. आता हे बघा, ह्याला मागच्या वर्षीच्या कटिंगनंतर ह्याच दिवसामध्ये आपण मागच्या वर्षी कटिंग केली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, आणि आजच्या कंडिशन याची बघा किती जबरदस्त झालेली आहे. हे बघा, म्हणजे याला आता बांबू लावायची जेवढी शक्यता म्हणजे गरज नाही राहील, पण उशिरा लावले तरी चालते. आणि अशा प्रकारे आपल्याला पुढच्या वर्षी हा बाग दिसणार. हे जे आपण कटिंग केलेली, आता ह्या झाडामध्ये आपण जेव्हा शिरत होतो तेव्हा आपल्याला फांद्या बाजूला करून चालावं लागत होतं, सूर्यप्रकाश जमिनीवर प्रॉपर येत नव्हता आणि त्या कारणामुळेच आपण ही अशी कटिंग केली आणि बाग 2 वर्ष झाले प्रॉपर फुटत नव्हता आणि तो न फुटल्यामुळं आपले वर्षे वर्ष वाया चालले होते. आणि यावर्षी आपण जे कटिंग केली आहे त्या कटिंगनंतर आपल्याला नुकसानी होणार नाही, कारण यावर्षी आपण ताण देऊन बाग फोडणारच आहे आणि बाग फुटण्यासाठी जे फळकाडी ठेवायला पाहिजे ते आपण ठेवलेली. जास्त हार्ड कटिंग मारली तर एक वर्ष वाया जातं, पण अशा प्रकारची जर कटिंग केली तर वर्ष वाया जात नाही, उत्पन्न चांगलं मिळतं आणि आपल्याला ट्रॅक्टर जायला, हवा पाणी, ऊन प्रॉपर जमिनीवर यायला अडचण येत नाही. तर आता आपण ही कटिंग ज्यांनी केली त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया की हे कटिंग अशी का केली आणि ह्या कटिंगमुळे होणारे फायदे काय, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. धन्यवाद. नमस्कार सचिन भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही ह्या बाग काडी म्हणजे बाग छाटण्यासाठी घेतलेला आहे उक्ता.
हो.
तर आता मला एक विचारायचं आहे की माझं काम तर याचं संगोपनाचं आहे, पण याला छाटणी कशी करायची, किती प्रकारची छाटणी असते, कसं असते, काय करायला पाहिजे, याच्याबद्दल थोडी माहिती द्या शेतकरी बांधवांना.
याच्यात काय होते, आता जवळपास 3 स्टेप आहे ते. काही काही शेतकऱ्यांचे झाडं काय होते, एकदम फार उंच वाढून जातात आणि मग उंच वाढतात किंवा एकात एक गुंतून जातात.
बरं.
मग एकात एक जर गुंतले तर आपण काय करतो, याच्यात साईड फांद्या मारतो, परत वरून टॉप मारायचे.
बरोबर. हां, जसं आपण हां, व जसं आपण आता गॅप तयार केला.
आणि जर समजा झाडं जर समजा जीवित आहे व एक 60-70% चांगले आहेत, त्याच्यात ब्रँचेस ठेवायचे. जसे आता आम्ही ह्या पद्धतीने ब्रँचेस ठेवले याच्यात, तर याला 100% बार फुटणार, म्हणजे शेतकऱ्याचं एक वर्ष वाया जाणार नाही.
हो, बरोबर.
जर झाडं जर खराब झाले बा काही पर्सेंट, याच्यात काही काही झाडं असे आहे की त्याच्यात ब्रँचेस कमी आहे, हे झाड खराब झालं होतं म्हणून त्याचे ब्रँचेस कमी राहिले.
हां हां, म्हणजे
आणि नंतर समजा हे एक 10 फूट 12 फूट शेतकरी जसं म्हणून त्या पद्धतीने आम्ही आणतो, शेतकऱ्यावर डिपेंड असतात.
बरोबर.
आणि साईड टॉप मारायचे, म्हणजे याच्यात काय होईल, आता सूर्यप्रकाश पूर्ण भागात पडत आहे, पूर्ण खुंटाला सूर्यप्रकाश लागत आहे, मुळ्याला लागत आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार, बाग फुटणार, संत्र्याची साईज बनणार.
हां, हो, बरोबर बरोबर
एक जवळपास 5 वर्षापासून हेच काम करतोय आम्ही, टॉप मारायचे, बारके झाडं कटिंग करणे, हे करणे, ते करणे.
बरोबर. आणि याच्यानंतर आता दुसरी आपल्याला परत याला जर एकसारखा दाटण बाग तर असा किती वर्षात दाटू शकते परत?
हा, एक आता 4 वर्ष यांना काहीच त्रास नाही बघायला.
4 वर्षापर्यंत आता अडचण नाही यायची.
आणि परत यांच्या झाडाची जवळपास एक 10 वर्ष लाईफ वाढली.
10 वर्ष लाईफ वाढली याच्यामुळे.
आम्ही मागच्या वर्षी यांच्या बागात आलो होतो, आम्ही यांच्या 4 लाईनी कट केल्या, तर यांच्या वडिलांना पसंत आले नव्हते.
त्यात दाखवा आम्हाला.
तर आता त्याच्या वडिलांनी आम्हाला डबल बोलवून आमच्याकडून काम करून घेतलं.
बर,
एक वर्षानंतर या झाडाची ग्रोथ बघा.
हां,
आम्ही इथून याची फांदी मारली होती, ह्या झाडाला काहीच पालवा नव्हता त्यावेळेस.
बरोबर.
आज हे झाड असं झालंय की एक 5 वर्ष झाड असं दिसतो. हे झाड म्हणा किंवा हे झाड म्हणा, ह्या झाडाची लाईफ एक 15 वर्ष वाढली आता.
आणि हां, हे बरोबर,
याचा माल तुटून गेला. याचा साईज अशी होती संत्र्याची, काय एक हातात मावत नव्हतं संत्रा, एकदम पोला संत्रा झालं होतं.
म्हणजे एकदम पोला झाला होता.
इथे कलर वगैरे हे बघा, इथे दाखवायला ट्राय आहे तो.
आता हे तुटून गेले की बारीक मध्ये राहिले, तरी एक संतर
हां, अशा प्रकारचं क्वालिटी झाली.
अशा प्रकारचे चांगले फळ झाले होते. आणि थोडक्यात इथून पण त्यांना एक जवळपास 4 लाईनीमध्ये त्यांना 70 कॅरेट माल भेटला.
म्हणजे या चार लाईनीमध्ये, म्हणजे अपेक्षित नसताना.
हो, नसताना, काहीच अपेक्षा नव्हती तरी यांना माल भेटला.
बरोबर.
इथं जर 4 लाईनीत जर 70 कॅरेट भेटू शकते तर आपण 400 झाडं कापले, याच्यात भरपूर माल निघणार 100%.
हां, बरोबर. नाही नाही, तसंही तर हां, साईज.
माल कमी फुटणार पण साईज बनणार तुम्हाला एव्हरेज तेवढाच देणार.
हां, आणि जो फुटवा आहे याच्यात असं पण आहे, आम्हाला ह्या बागेमध्ये मागच्या 2 वर्षापासून 400 कॅरेट, 500 कॅरेट, 700 कॅरेट याच्यावर माल निघत नव्हता.
हा,
नाही तर 400 झाडामध्ये आम्हाला 2000 कॅरेटची अपेक्षा होती.
आणि परत काय होतं, याच्यात ट्रॅक्टर फिरत नव्हता. आज ट्रॅक्टर पूर्ण कसा पण फिरवा, तुम्हाला अडचण नाही काही.
हो, आड उभा दोन्ही पद्धतीने फिरतोय.
पूर्ण भागात ऊन आहे, सगळं आहे. अशा पद्धतीने कटिंग केलं जाते झाडं बघितलं.
बरोबर. तर तुम्हाला आमच्या शेतकरी बांधवांना जर तुमच्याकडून काम करायचं वाटलं तर त्याच्यासाठी तुमचा एक नंबर सांगून द्या. म्हणजे
हो, काय अडचण नाही.
काय नंबर तुमचा?
माझा नंबर घ्या, 7057454735, सचिन दामेदार,
बरं. आणि
राहणार अमरावती प्रॉपर.
हां, पण अहिल्यानगरमध्ये तुमचं काम जास्त जाते.
अहिल्यानगरमध्ये आमचं काम सगळ्यात जास्त चालतो.
बरं बरं,
अहिल्यानगर, पाथर्डी, आष्टी, राहुरी सगळ्या एरियामध्ये जवळपास नगर जिल्हा जेवढा पण पूर्ण कॅप्चर आमच्या एरियानंतर.
ओके. हां, या सर्व एरियामध्ये.
आता जवळपास आमचे माझे लेबर आता एक होळीला गावले गेले आहे, पण एक परवाला माझ्याकडे जवळपास 40 लेबर येणार आहे. अशा माझ्याकडे 20 सायडा वेटिंगला आहे आज, 500 1000 झाडाच्या, 2-2 हजार झाडाच्या.
बरोबर. म्हणजे म्हणजे तुम्हाला इथून पुढं एक 15-20 दिवस तरी ते
इथून जवळपास 15-20 दिवस निवांत नाही आम्ही, पण तरी जर काम आलं तर आम्ही अजून लेबर बोलावून आम्ही करू शकतो, असं काही नाही.
करतायत. ओके, चला, धन्यवाद.
ओके.